दत्तात्रय नगर, पारगावतर्फे अवसरी बुद्रुक, तालुका आंबेगाव येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने सन दोन हजार चोवीस पंचवीस गाळप हंगामामध्ये गाळप केलेल्या अकरा लाख अडतीस हजार चारशे शहाण्णव मेट्रिक टन ऊसास रुपये एकशे पंच्याहत्तर प्रति मेट्रिक टनाप्रमाणे रक्कम रुपये एकोणीस कोटी ब्याण्णव लाख छत्तीस हजार सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केली असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन श्री बाळासाहेब बेंडे यांनी दिली. कारखान्याचे संस्थापक संचालक व महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री माननीय आमदार श्री दिलीपराव वळसे पाटील यांचे मार्गदर्शनाखाली माननीय संचालक मंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार गाळप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कार्यक्षेत्र व परिसरातील गाळप केलेल्या एकूण अकरा लाख अडतीस हजार चारशे शहाण्णव मेट्रिक टन ऊसासाठी रुपये तीन हजार दोनशे नव्वद प्रति मेट्रिक टन अंतिम ऊस दर जाहीर केलेला आहे. यापूर्वी एफ आर पी प्रमाणे अदा केलेला रुपये तीन हजार ऐंशी रुपये प्रति मेट्रिक टन वजा जाता रुपये दोनशे दहा प्रति मेट्रिक टन शिल्लक राहत आहे. वार्षिक सर्वसाधारण सभेच्या मान्यतेनुसार शिक्षण संस्था निधी रुपये दहा प्रति मेट्रिक टन व भाग विकास निधी रुपये पंचवीस प्रति मेट्रिक टन वजा जाता उर्वरित रक्कम रुपये एकशे पंच्याहत्तर प्रति मेट्रिक टनाप्रमाणे होणारी रक्कम रुपये एकोणीस कोटी ब्याण्णव लाख छत्तीस हजार ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केली आहे. दीपावलीपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अंतिम हप्त्याची रक्कम वर्ग करून जाहीर केल्याप्रमाणे दिलेला शब्द पूर्ण केला असून रब्बी हंगामाची सोसायटी रक्कम भरणा करण्यास मदत होणार आहे. कारखान्याने एफ आर पीची रक्कम नेहमीच वेळेत दिलेली आहे. याशिवाय वाढीव रक्कम कपाती वजा जाता रुपये एकशे पंच्याहत्तर प्रति मेट्रिक टन अंतिम हप्त्याच्या स्वरूपात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलेली आहे. लवकरच साखर वाटप देखील केले जाणार आहे. गाळप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करिता ऊस गाळपाची तयारी झालेली असून त्यामध्ये मशिनरीची संपूर्ण ओव्हर ऑइलिंग पूर्ण झालेले असून ऊस तोडणी व वाहतुकीसाठी आवश्यक यंत्रणेचे करार करून ॲडव्हान्स अदा केलेला आहे. संपूर्ण ऊसाचे वेळेत गाळप करण्याचे पूर्वनियोजन केले आहे. कार्यक्षेत्र व परिसरातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी भीमाशंकर कारखान्यास आपला ऊस देऊन पूर्वीप्रमाणे सहकार्य करावे असे आवाहन कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्री प्रदीप वळसे यांनी केले आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.